Hello, welcome back to Mahi Mohan vlogs. तर आज आहे रविवार आणि काल मी तुम्हाला दाखवलंच आहे, सगळी भांडी वगैरे मी धुवून ठेवली होती कट्ट्यावरती. आता अर्धी भांडी मी खाली ठेवली आहेत आणि अर्धी ॲक्च्युली अजून डब मारायची आहेत. आता हे डब मारून मग ही भांडी जी आहेत ती घासून घ्यायची आहेत, ती घासून घेणार आहे. आणि इथे अर्धे लावलेलं आहे सामान, हे पुसून लावलं आहे, हे काही धुवायला गेले नाही मी, कारण का ह्याच्यामध्ये अजून सामान आहे भरपूर, डाळ वगैरे सगळं आहे. तर हे सगळं पुसून लावलेलं आहे. आणि इथे मी चपाती भाजी केली होती, आता ती डब्याला त्यांनी दिली, नाश्त्याला पण दिली मिस्टरांना. आणि मी अजून नाश्ता वगैरे केला नाही कारण का मला भूक नाही आहे सध्या तरी. तर मी चहा पिला आहे फक्त. आणि इथे हे तिखट मिठाचं आहे सगळं, मसाले डबा आहे. आणि हा ह्याच्यामध्ये मी चपाती आणि भेंडीची भाजी ठेवलेली आहे नंतर खायसाठी. बाळानं पण चौक छोटीशी चपाती खाल्ला, चौक तुकडा. आणि आत्ता तो काल बाबाने त्याच्या चिक्कू आणलेत, तर तो आता चिक्कू खात आहे. काय खायलंय बाळ? बाळ काय खायलंय?
बाबा.
हां,
चिकू आजे.
काय आणले
आजे बया
तुला? बाबा चिक्कू आणले तुला, मला. समू छान आहे. हां खा खा, मी कामावरती. हां ओके, बाय बाय. तर इकडे होतं टेबल, तर ते हे टेबल मी इकडे ठेवले कारण का कनेक्शन इथं आहे म्हणून. फॅनचं फॅन स्वच्छ करायला पाहिजे, घाण झालं आहे पण ते काढून करायला पाहिजे, त्यामुळे आता करणार नाही आहे. आणि कितीही स्वच्छ केलं तरी असा पसारा हा बाळ करतोच करतो. आणि आत्ता सगळं आवरलं इथलं, बघू शकता तुम्ही. आणि इथं पाणी तापत ठेवलेलं आहे, हे प्यायचं पाणी मी इथं ठेवलं आहे सध्या. आणि जे स्टँड होतं इथं ते मी बाहेर ठेवले, तुम्हाला दाखवते नंतर. नाही हे बघा मनी प्लांट मी इथं लावला आहे, कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं अजून थोडं काहीतरी चेंजेस करायचे आहेत मला, बघू नंतर कधीतरी. आणि हे कपडे वाळलेले मी आता घडी घालणार आहे. अजून पाणी तापत ठेवले बाळाला, तोपर्यंत घडी घालते, नंतर मग बाळाला आंघोळी घालायचं. आणि हे सगळं आवरले. तर इथं एक मनी प्लांट आहे, तुम्ही बघू शकता माझं. तर एवढं सगळी वेल आली ही पूर्ण. आणि ॲलोवेराचं पण झाड आहे. तर तुळशीचं झाड मला कुंडी आणायची आहे चांगली अजून एक मोठी, तर तोपर्यंत सध्या इथे मी ठेवलेलं आहे. थोडंसं चेंज केलं आहे. अजून मला सगळीकडे फडका मारायचा आहे, कारण का धूळ कितीही केलं तरी कमी होत नाही. इथं भरपूर धूळ आहे.
समू, काय खातोयस? हं? तर त्याला तिथं बसवलं आहे, फरची पुसून झालेली आहे आणि हा?
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दर्शित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, तौन प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय. जय कर. जय. मन.